ठिकाण सांगू इच्छितो त्या ठिकाणचे सर्व नेते मंडळी नेते मंडळी म्हणण्यापेक्षा सर्व शेतकरी बांधवांशी एक ऑगस्ट पर्यंत सक्षमता यावी सक्षमता या आणि आम्ही जाऊन चर्चा करू आणि एक ऑगस्टला जिल्हा प्रशासनाला पोलीस प्रशासनाला राज्य शासनाला आणि केंद्राला निवेदन देऊ आणि आम्ही ठिकाण जाहीर करू की या या ठिकाणी सात ऑगस्टला या जिल्ह्यातला जुलमी परिपत्रकाच्या विरोधातला पहिला रस्ता आंदोलन असेल

केंद्र शासनानं खरीप दोन हजार तेवीसच्या संदर्भामध्ये एक जुलमी परिपत्रक काढलं आहे आणि विशेष लोकसभेची आचारसंहिता चालू असताना ज्यावेळेस केंद्र शासनाला हे लक्षात आले की महाविकास आघाडीला महाराष्ट्रामध्ये भरपूर यश मिळते महायुतीला अपेक्षित असं यश मिळणार नाही त्याची सुडभावना उगवण्यासाठी हे दुर्वे परिपत्रक टाकलेलं आहे या नव्या परिपत्रकामुळं धाराशिव जिल्ह्यातलाच नव्हे तर महाराष्ट्रातल्या पंच्याहत्तर टक्के शेतकऱ्यांना पीक विमाच मिळणार नाही एकट्या धाराशिव जिल्ह्याचं या परिपत्रकामुळं नऊशे कोटी रुपयेचं नुकसान होत आहे त्याचबरोबर सांगा देवस्थान येथील जमिनीवर शेतकऱ्यांना खंड भरण्याची प्र परवानगी द्यावी महसूल खात्याकडे जी याचिका दाखल केलेली आहे त्या याचिकेची तातडीनं सुनावणी घ्यावी आणि शेतकऱ्यांच्या बाजूने निकाल द्यावा अशी आमची दुसरी मागणी होती आमची तिसरी मागणी रब्बी हंगाम दोन हजारचा शेतकऱ्यांना वगळून जो पीक विमा दिला जातो तो सरसकट <laughs> पे शेतकऱ्यांना दिला पाहिजे त्याचबरोबर ज्या जिल्ह्यामध्ये थकलेलं शेतकऱ्यांचं दांद्याचं अनुदान असेल प्रोत्साहन अनुदान असेल त्याच्यानंतर दुधाचं अनुदान असेल संचाचं अनुदान असेल ही सर्व प्रकारची अनुदानं अर्थात त्यात सततच्या पावसाचं अनुदान आहे दुष्काळाचं अनुदान आहे याची एकत्रित बेरीज जर केली तर ते तीनशे कोटी रुपयापेक्षा जास्त होईल ती शासणी ते शासनानं तातडीनं द्यावी अशी विनंती देखील आपल्याला केलेली आहे या जिल्ह्याची भौगोलिक परिस्थिती पाहता इथल्या शेतकऱ्यांना पीक विमा आणि शासनाचं जे काही अनुदान येतं त्यावरतीच अवलंबून राहावं लागतं आपल्या माध्यमातून या ठिकाणी सांगताना आमची मान शर्मेनं खाली जाते गेल्या वर्षभरात या जिल्ह्यातल्या एकशे एकाहत्तर शेतकऱ्यांनी आत्महत्या एक केल्या चालू वर्षामध्ये या जिल्ह्यातल्या पंच्याहत्तर शेतकऱ्यांनी आत्महत्या केल्या त्याचं कारण आहे आर्थिक त्यामुळं राज्य शासनानं शेतकऱ्यांच्या हक्काची जी रक्कम आहे ती तातडीने द्यावं त्याचबरोबर के वाय सी प्रक्रिया सुलभ करावी आणि आधार लिंक ज्या ठिकाणी आहे त्या ठिकाणी हे पैसे उपलब्ध करून द्यावे या ठिकाणी मी आत्ताच सांगितलं आहे राज्य शासनानं केंद्रानं हे जर जुलमी परिपत्रक ना मागे नाही घेतलं सहा ऑगस्टपर्यंतची वेळ आपण त्यांना देतोय आणि तोपर्यंत जर हे जुलमी परिपत्रक नाही मागे घेतलं शेतकऱ्यावरचा अन्याय नाही थांबवला तर सात ऑगस्टपासून या जिल्ह्यात वेगवेगळ्या वेग ठिकाणी आठ ठिकाणी आठ तालुक्याच्या ठिकाणी आठ रस्ता रोको आंदोलन केले जाते जा जा त्याच्यातलं पहिलं आंदोलन सात ऑगस्टला तुळजापूर तालुक्यामध्ये आज धाराशिव जिल्ह्यामध्ये जिल्हा अधिकारी कार्यालयासमोर सर्व शेतकरी वर्ग आमचे बंधू आणि दादा जगताप आणि माझे सगळे शेतकरी वर्ग महिला बघीन आमच्या जिल्ह्यावर पहिल्यापासून चौथीचं प्रेम या सरकारचं आहे आमचे निकम्य लोकप्रतिनिधी जे धाराशिवमध्ये विम्याचं मीच शिल्पकार म्हणतात त्यांनी लोकांच्या तोंडाला पाणं पुसलेलं आहे माझा जिल्हा मागास आहे आज दुधाला भाव नाही सोयाबीनला भाव नाही शेतीच्या कुठल्याही पिकाला आमच्या आज भाव नाही शेतकरी उपाशी आणि हे खोके सरकार तुपाशी ही परिस्थिती आहे याचं दणदणीत उत्तर देण्यासाठी आज आम्ही आमच्या महिला भगिनी शेतकरी वर्ग यांच्या वतीनं हा एक अल्टिमेटम सरकारला देतोय येणाऱ्या सहा आमच्या ज्या मागण्या मान्य नाही केल्या तर आठही तालुक्यामध्ये सात ऑगस्टला पहिला रास्ता रोपो तुझा होईल आणि त्याच्यानंतर सगळ्या तालुक्यात आम्ही करू या खोके आज तुम्ही पाहताय शेतकऱ्यांना एकतर आज पिकाला भाव नाही सोयाबीनचा भाव चार हजार दोनशे वरांना जो पवार साहेबांनी सहा साडेसहा हजार रुपये क्विंटलला भाव दिला होता आणि आज नाटक काय केलंय लोकांनी विसरावं म्हणून नाटकी बाई लाडको अरे कुठली लाडकी बहीण ज्या राज्याचे उपमुख्यमंत्री त्यांनी स्वतःच्या बहिणीला पाडण्यासाठी बायकोला पत्नीला उभं केलं त्यांनी आम्हाला ही गोष्ट लाडक्या बहिणीची नये उभ्या महाराष्ट्राने नाही देश पाहिलंय चौथीचा सा व्यवहार कुणी केलेला आहे फक्त मतावरती डोळा ठेवून उद्याची विधानसभा जिंकण्यासाठी लाडक्या बहिणीचं नाटक हे सुरू केलेलं आहे परंतु आता पर्दाफाश सुजान जनता शाहू फुले आंबेडकरांचा पुरोगामी विचार जपणारी जनता करेल येणाऱ्या दोन महिन्यानंतर तुम्हाला कळेल जनता या खोके हो सरकारला आसमान दाखवलेशिवाय राहणार